राज्य सरकारकडून मनुस्मृतीचं समर्थन केलं जात आहे. त्यातून विद्यार्थी आणि तरुण पिढीमध्ये विषमता निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय. मनुस्मृती आणि अन्य कोणत्याही धार्मिक बाबींचा शालेय अभ्यासक्रमामध्ये समावेश असू नये, अशी मागणी इचलकरंजीतील इंडिया आघाडी आणि विविध प्रागतिक पक्ष संघटनांनी केली आहे. या मागणीसाठी प्रांताधिकाऱ्यांशी चर्चा करून शहरात ठिकठिकाणी मनुस्मृतीची होळी करण्यासह तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला. मनुस्मृतीमध्ये विषमतेवर आधारित आणि वर्णवर्चस्ववादाचा पुरस्कार केलाय. त्यामुळं अनेक पुरोगामी विचारवंतांनी या धर्मग्रंथातील विषमता नाकारली आहे. मात्र मनुस्मृती शिक्षणात आणून राज्य सरकार तरुण पिढीच्या मनामध्ये विष कालवत आहे, त्याला विरोध करत इचलकरंजीतील इंडिया आघाडी, प्रागतिक पक्ष आणि विविध पुरोगामी संघटनांच्या प्रतिनिधींनी प्रांत कार्यालयावर धडक मारली. शालेय अभ्यासक्रमात मनुस्मृतीचा किंवा कोणताही धार्मिक विषय आणू नये, अशी मागणी करण्यात आली. तसंच या प्रकरणी राज्य सरकारनं ठाम आणि स्पष्ट भूमिका घेतली नाही तर शहरामध्ये ठिकठिकाणी मनुस्मृतीची जाहीर होळी केली जाईल आणि तीव्र आंदोलन उभारलं जाईल, असा इशारा देण्यात आला. यावेळी प्रताप होगाडे, शशांक बावचकर, मदन कारंडे, सयाजी चव्हाण, संजय कांबळे, प्रकाश मोरबाळे, सुहास जांभळे, प्रसाद कुलकर्णी, नंदा साळुंखे उपस्थित होते.